जिल्हा परिषद हायस्कूल रोही पिंपळगाव येथे बाहुली नाट्य या विषयामध्ये कला, अनुभव, शारीरिक शिक्षण या तीन विषयांचा एकत्रित मनोरंजनातून अभ्यास देण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय थोटवे सर, सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र, आपण माझा जो इथे सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी धन्यवाद मानतो. यंदा पाणी पाऊस खूप चांगला झाला. कापसाची बोंडं पण चांगली आहेत. या वर्षीच्या उत्पन्नातून मुलीचं लग्न करण्याचा विचार करत असताना आपल्या घरी रामा हा सांगत असतो, अगं या रखमा, अगं यावर्षी मी म्हणतो आपल्या गंगेचं हात पिवळं करून टाकावं. अव ती शाळेत जाते ना, होऊ द्या ना 10वीपर्यंत शिक्षण तिचं. अगं राहू दे, शिक्षण शिकून कुठं नोकऱ्या मिळाल्यात आपल्यासारख्याला, घरकामच करावं लागणार आहे. मी म्हणतो यावर्षी हात पिवळे करूनच टाकू. बरं, मी विचारते तिला. अहो धनी, तिच्या मनावर थोडंसं आपण ठेवलं तर शिक्षण शिकायचं की तिच्या पायावर ती उभं राहील. आजकाल खूप महिला शिकत आहेत, स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत, स्वतःचे व्यवसाय पोटापाण्यासाठी चालवत आहेत. ते काही नाही. हे बघ रखमा, मी सांगून ठेवतो, उद्यापासून आपल्या गंगेची शाळा बंद म्हणजे बंद. उद्यापासून शाळेत तिला पाठवू नको. बरं, मी सांगते. या आई, ओ बाबा, मला शाळेत जाऊ द्या ना. बाबा, मी खूप शिकेन, मी माझ्या स्वतःच्या पायावर उभे राहील आणि माझं शिक्षण पूर्ण झालं की मी तुम्ही म्हणाल तेवढं मी ऐकेन. पण बाबा, आई, मला शाळेत जाऊ द्या, मला शाळा शिकायची आहे, मला खूप मोठं व्हायचे आहे, समाजाची सेवा करायची आहे. आई बाबा, आई बाबा, मला शाळेत जाऊ द्या, मला शाळेत जाऊ द्या, मला शाळेत जाऊ द्या.
नमस्कार. आकाशवाणीचं हे रोही पिंपळगाव केंद्र आहे. पांडुरंग कोकुलवार प्रादेशिक बातम्या देत आहे. आजच्या ठळक बातम्या. सर्वत्र मृग नक्षत्राचा पाऊस सुरू. शेतकरी पेरणी या कामात व्यस्त. वृक्ष लावा वृक्ष जगवा ही मोहीम राज्यात सुरू. पंढरपूर यात्रेत लाखो भाविकांचा पदयात्रेत सहभाग. नुकत्याच झालेल्या 10वी परीक्षेत गंगा रामा पोते हिने 99.99% गुण घेऊन राज्यात सर्वप्रथम. गंगा रामा पोते यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. आकाशवाणीचं हे नांदेड केंद्र आहे. गंगा रामा पोते हिने 12वी परीक्षेत मुलींनी बाजी मारली, राज्यात प्रथम क्रमांक पटकाविला, त्याबद्दल सर्वत्र तिचे अभिनंदन होत आहे. गंगा रामा पोते MPSC परीक्षेमध्ये बाजी मारली, राज्यात अव्वल गुण घेऊन उत्तीर्ण. UPSC परीक्षेत गंगा रामा पोते ही जिल्हाधिकारी पदावर नियुक्त झाली, त्याबद्दल सर्वत्र तिचे गावकऱ्याच्या वतीने अभिनंदन सत्कार कार्यक्रम करून मुलींनी शिकले पाहिजे, मुलींची शिक्षण घेण्याची जिद्द प्रस्तुत नाटिकेतून कशी साकार करते ते तिने शाळा शिकून समाजाला एक आदर्श निर्माण करून दिला. मित्र, मुलीची शिक्षण घेण्याची जिद्द प्रस्तुत नाटिकेतून कशी साकार करते ते मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पांडुरंग कोकुलवार, नांदेड. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.